सगळ्या पालेभाज्या आणलेल्या आहेत, काढूया आपण. एक एक हे सगळं निवडून व्यवस्थित ठेवावं लागतं. कामवाल्यांकडनं सगळं काढून व्यवस्थित घ्यावं लागतं. मेथी, पालक, रोजच्या आहारात काय वापरायचं हे तुम्हाला कळावं. सगळ्यांना कळत असतं पण ते टाळत असतात. Don't know why. आणि म्हणून आणि मी सीजनल फ्रूट पण आणलेले आहेत. मी फणस पण आणलेला आहे, तो फणस पण मी खाणार आहे. आणि अशा प्रकारे उद्याच्याला अवाकोडाचे आम्ही पराठे करणार आहे. चलो, आणि काय काय असतं, कसं कसं मी राहते. हे माझं किचन आहे आणि छोटंसं किचन आहे, पण अर्थात तुम्हाला सगळ्यांना आवडेल असं मी मेंटेन करून ठेवलं आहेत सगळ्या गोष्टी. इकडं क्रॉकरी आहे आणि हा आपला किचनचा राजा म्हणजे माझा फ्रीज आहे. आणि काय काय असते मी तुम्हाला सगळे डिटेल्स सांगणार.